तर आज ना मी हरभऱ्याची भाजी खुडलेली आहे. तर हो का शेंगा, तुरीच्या शेंगा मस्तपैकी अशा खडून घेतलेल्या आहेत, तोडून घेतलेल्या आहेत. आणि ही आपली इकडं तुरा आहे, मस्तपैकी अशी तुरा आलेली आहे बघा. आणि हे हरभऱ्याची भाजी, हरभऱ्याची भाजी का खूप छान अशी आलेली आहे, शेतात आहे आपल्या हरभऱ्याची भाजी. तर ही भाजी का मी खुडून घेतलेली आहे. आणि इकडं आहे भेंडी आणि ही आहे मोहरीची भाजी. आणि इकडं पण हरभऱ्याची भाजी भाजी अशी मस्तपैकी आपल्या शेतात आलेली आहे. तर ही आपलं आजचं कलेक्शन पूर्ण. कसं वाटलं व्हिडिओ, आवडला का? आवडला तर लाईक करत जावा, शेअर करत जावा, सबस्क्राईब करत जावा. मस्तपैकी आजचा व्हिडिओ. आणि हे जे आहेत ना इकडं, तर असे सुंदर काकड्या आलेल्या आहेत. काकड्या म्हणजे वाळकं वाळकं. तर वाळकाला ना असं मस्तपैकी बारीक बारीक फुलं पण लागलेले आहेत आणि वाळकं पण लागलेले आहेत. आता ही मोठे झाली वाळकं का मग ह्याला वाळकं लागते तर, आणि एकदम पूर्णावणी मऊ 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 लागते ते पिकल्यानंतर. पण पिकू द्या, मोठे झाल्यानंतर पिकू द्यावे लागते त्याला. तर सुंदरपैकी आजची आपली भाजी आहे. शेंगा आहेत, भेंडी आहे, ते मोहरीची भाजी आहे आणि हे हरभऱ्याची भाजी. आणि हे जे आहे ना हे तूर बांधावर तूर लावलेली आहे अशी, तर छान तूर अशी आलेली आहे ही. आणि शेंगा अशा भरपूर लागलेल्या आहेत. तर मी शेंगा ना काही असं घरी उकडून खाण्यासाठी शेंगा घेतलेल्या आहेत मी. तुरीच्या शेंगा ना उकडून खूप छान लागतात. आणि उकडते वेळेस ना पाण्यात उकडायचं त्याला आणि उकडते वेळेस मीठ टाकायचं. मीठ तर टाकल्यानंतर एवढ्या चविष्ट लागतात ना. आणि भाजी पण होते त्याची, भेंडीची, भेंडीचे शेंगदाणे काढायचे, हे तुरीचे शेंगदाणे काढायचे, नंतर आपल्या ओल्या शेंगा जर असतील ना भुईमुगाच्या तर खूप छान असं भाजी होते. हे तीन तीन चार आयटम मिक्स करायचे आणि मिक्स करून ना त्यामध्ये हिरवी हिरव्या मिरच्या टाकायच्या. हिरव्या मिरच्या टाकल्यानंतर टाकायचं कोथिंबीर आणि लसूण आणि छानपैकी एवढी भाजी छान होते ना, त्याला खळबूट म्हणते तर आमच्या इकडं, तुमच्या इकडं काय म्हणते ती सांगा. तर खूप सुंदर असं आजच्या आपल्या भाज्या झालेल्या आहेत. तर मी सकाळपासून येऊन खुडलेल्या आहेत भाज्या. सकाळी आलते सहा सात वाजता आलते, कारण सात वाजता ना पाणी चालू असते, लाईट लाईटीवर असते इकडचं शेतातलं काम. मग लाईट सात वाजता सकाळी असल्यामुळं ना दिवसाची होती, मग नंतर संध्याकाळी राह संध्याकाळी होती. मग संध्याकाळी रातपाळीला कोणी नसते ना पाणी देण्यासाठी, मग त्याच्यासाठी दिवसाचीच आठ दिवस अशी आठ दिवस संध्याकाळी आठ दिवस दिव दिवसाची असते. त्याच्यामुळं पाणी देण्यासाठी ना दिवसाचं यावं लागलं लवकर. तर सुंदरपैकी असा आपला व्हिडिओ आजचा छानपैकी. तर हो का असे वाळकं लागलेले आहेत आणि तुम्हाला दाखवते. हो का ही वाळक आलेला आहे असं छोटं एकदम. दिसलं का तुम्हाला? नाही दिसलं? हां दिसलं. हो का खूप सुंदर असं वाळूक आलेलं आहे, छोटंच आहे. हो का हीच आता खूप मोठे तांबे एवढाला होते तर, आणि तांबे असतो ना पाणी प्यायचा आपला तेवढाला असते तर खूप मोठे मोठे होतात आणि पिकतात. पिकल्यानंतर ना खूप छान लागते. तर तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना लाईक करा मस्तपैकी. आणि शेतातला असं भाज्या आज आम्ही मस्तपैकी असे एन्जॉय केलेले आहेत. इकडं पिंकलर चालू आहे बघा, पिंकलरनं ना पाणी देत आहोत आम्ही. पलीकडं ऊस होता, ते ऊस काढण्यात आलाय, आता काढलाय, त्याच्यामुळे सगळं रिकामं झालंय. तर छानपैकी असं हरभरा आलेला आहे मस्तपैकी. इकडं आहे डोंगराळ भाग असा.
आणि इकडं जे आहेत ना चिंचा आहेत, मस्तपैकी अशा चिंचा चिंचा खूप लागलेल्या आहेत. एका दिवशी ना त्या वहिनीनं चिंचची कढी बनवून आणली होती. चिंचा उकडायच्या, उकडून ना त्याचं पाणी पाणी काढायचं, गरमधला पाणी काढायचं ना, पाणी काढून ना त्याला फोडणी द्यायची. एवढं मस्त होतंय ना. चिंचाची आहे का दह्याची आहे कढी ती कळालंच नाही मला. आणि पहिल्यांदा खाल्ली मी की म मला म्हणजे कधीच माहीत पण नव्हतं ही चिंचची कढी करतात म्हणून. तर एवढी सुंदर कढी झाली ना, तुम्ही पण कधी करून बघा हिरव्या हिरव्या चिंचची. आणि खूप छान अशा हिरव्या चिंचा आलेल्या आहेत बघा. हो का इकडं चिंचला आहेत, पण थोड्या लांब असल्यामुळे दिसायच्या नाहीत तुम्हाला. तर छानपैकी आजचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे खास तुमच्यासाठी. जे शहरी लोक आहेत ना, शहरातल्या लोकांना खेड्यातलं खूप आवडतं. मला पण असंच आवडत होतं. तर शेती घेतल्यानंतर आता शेतात येणं जाणं चालू आहे. तर प पाऊस पडणार होता पण पाऊस काय पडला नाही बघा. तर त्याच्यामुळं हरभऱ्याला का पाणी द्यावं लागाले. तर छानपैकी तिकडं जे आहे ना पलीकड तो कारखाना आहे, खताचा कारखाना आहे तिकडं. सुंदरपैकी अशा तुरीच्या शेंगा पण आलेल्या आहेत. पलीकड जे आहे ना त्याच्या चिंचच्या पलीकड ना आंबराई आहे, आंब्याचे झाडे खूप छान असे आलेले आहेत. आता उन्हाळ्यात आंबे भरपूर लागते तर त्या आंब्याला. आणि हे जे इकडलं आहे ना स्वप्नातलं घर शेड आहे, यामध्ये आपल्याला आता खात पण बनवायचं आहे. तर आज आणि हरभऱ्यामध्ये का पिवळं पण टाकलेलं आहे बरं. पिवळं का खूप छान असं आलेलं आहे. पिवळं पा अगोदर ना पिवळं पावसाळ्यात पेरत होते, पण आता ना आता हे खरीप ह्याच्यात बी पीक घ्यायले तर ह्याचे पिवळ्याचे.
पक्ष्यांचा आवाज बघा कसा आहे, मस्तपैकी असा. धन्यवाद. Bye bye, take care.